श्री काशीखंड कथासार अध्याय 16वा. रुद्रपुरी चंद्रलोक चंद्राची तपश्चर्या. विमान पुढे जात असताना विष्णुदूतांनी शिवशर्मास रुद्रपुरी दाखवली. या रुद्रपुरीत महादेवाप्रमाणे दिसणारे 11 रुद्र होते. रुद्राचे दिव्य तेज सर्वत्र पसरलेले होते. विष्णुप्रिय ब्रह्मदेवाने त्या रुद्रांना राहण्यासाठी उत्तमोत्तम सुवर्णमंदिरे दिली होती. शिवशर्मास विष्णुदूत म्हणाले, ईशान्य कोनी स्वर्गात ही दिव्य रुद्रपुरी आहे. या सर्व रुद्रांना महादेवाचे साहाय्य आहे. 12वा रुद्र म्हणजे शिवानीचा प्राणनाथ शंभू महादेव होय. ही रुद्रपुरी म्हणजे पृथ्वीवरील परमपवित्र तीर्थक्षेत्र काशी वाराणसी आहे. विमान पुढे जाऊ लागले. त्यांना आणखी एक नगरी दिसली. शिवशर्माने विष्णुदूतांना विचारले, सर्वत्र शीतल छाया असणारी ही दिव्य नगरी कोणती आहे? विष्णुदूत म्हणाले, या दिव्य नगरीस चंद्रपुरी असे म्हणतात. पौर्णिमेस आपले विशाल स्वरूप दाखवणारा व अमावास्येस लपून बसणारा चंद्र येथे राहतो. या चंद्रास चांदण्यांची सोबत असते. कौशल्यानंदन श्रीरामाने ज्याच्यासाठी हट्ट केला तो चंद्र सर्व लहान मुलांचा मामा आहे. संकष्टी व अंगारकी चतुर्थीस या चंद्रास महत्त्व असते. चंद्रोदय झाल्यानंतर सर्व गणेशभक्त उपवास सोडतात. श्री गणेश चतुर्थीस मात्र या चंद्राचे कोणीही दर्शन घेत नाही. गणेश चतुर्थीच्या मात्र या चंद्राचे कोणीही दर्शन घेत नाही. कारण गौरीपुत्राने चंद्रास शाप दिला आहे. या चंद्राचे शुभाशुभ फल प्रत्येक राशीस वेगवेगळे असते. म्हणून भविष्यकार याला फार मान देतात. अशा हा शीतल प्रकाश देणाऱ्या चंद्राची कथा तुला सांगतो ती ऐक. ज्ञानसंपन्न आदिऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. त्यांच्या अर्धांगिनीचे नाव होते अनुसूया. त्यांना एक सुपुत्र होता. त्याचे नाव होते श्रीदत्त. या सुपुत्रास 3 शिरे व 6 हात करकमल होती. एके दिवशी श्रीदत्त पिता अत्रिऋषी वाराणसी क्षेत्री आले. तेथे त्यांनी अत्रीश्वर या नूतन शिवलिंगाची स्थापना केली. त्यांनी ओम नमःशिवायचा अखंड जपयज्ञ सुरू केला. त्यामुळे त्यांच्या अंगचे ओज शरीरातून वर चढत चढत सहस्रदल कमलात गेले. पण तेथेही ते थांबले नाही. त्या ऋषीच्या दोन डोळ्यातून ते बाहेर पडले. त्यामुळे सर्वत्र अत्यंत प्रखर असा प्रकाश पसरला. त्या प्रकाशामुळे त्रैलोक्य हादरून गेले. पृथ्वीवरील सर्व जनता भयभीत झाली. ते दिव्य तेज सहन करण्याचे कोणीही धाडस करेना. लक्ष्मीपती श्रीविष्णूच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेल्या अष्ट पाकळ्यारूपी आठ दिशा एकत्र आल्या व त्या तेजाला त्यांनी गर्भ म्हणून धारण केले. 8 मासपर्यंत तो गर्भ वाढवला व त्याचा दिव्य भार असह्य झाल्याने तो सोडून दिला. त्यावेळी सत्यलोकातून ब्रह्मदेव आला. त्यांनी त्या गोंडस बालकास उचलले आणि ब्रह्मदेव म्हणाले, वत्सा, भिऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. तू सर्वांना शीतल प्रकाश देशील. तू महर्षी अत्री ऋषीचा सुपुत्र आहेस. मी तुझे नाव चंद्रमा असे ठेवतो. असे सांगून ब्रह्मदेवाने त्या बालकाचे संगोपन केले. त्याची मुंज झाल्यानंतर ब्रह्मदेव त्याला म्हणाले, तू थोर कुळात जन्मला आहेस. तुझे पिताश्री अत्रिऋषी मोठे शिवभक्त आहेत. ते सतत ओम नमःशिवायचा जप करीत असतात. त्यांच्यावर शारदेची कृपा आहे. त्यांच्याच दिव्य तपसामर्थ्यामुळे तुझी निर्मिती झाली. चंद्रमास हे सर्व कळल्यानंतर चंद्रमाही तपासाठी निघाला. सृष्टीच्या निर्माणकर्ता ब्रह्मदेवाने चंद्रमास ॐ श्री महेश्वराय नमः या शिवमंत्र दिला. चंद्र काशी वाराणसी येथे गेला. तेथे त्याने चंद्रेश्वर नावाचे नूतन शिवलिंग स्थापन केले. चंद्राने अर्धकल्पपर्यंत तपश्चर्या केली. त्यामुळे त्याने शंभू महादेवाच्या जयघोषात महायज्ञ सुरू केले व महायज्ञासाठी त्याने अनेक देवदेवतांना, ऋषीमुनींना निमंत्रणे पाठवली होती. सर्व देवदेवता, ऋषीमुनी यज्ञासाठी आले होते. यज्ञासाठी मनकर्णिकेच्या तीरी भव्य यज्ञमंडप उभारण्यात आला होता. सर्वत्र कुसुमांच्या माळा लावण्यात आल्या होत्या. मंडपात सर्वत्र मंगल वातावरण होते. एका मुहूर्तावर चंद्राने अर्धचंद्राकार कुंड स्थापन केले. तेथे तिन्ही अग्नींची स्थापना केली. यज्ञसामुग्री जमवली व यज्ञासाठी भृगुऋषी व ब्रह्मदेव यांनी पुरोहित्य केले. चंद्राने यज्ञदीक्षा घेतली. भव्य प्रमाणात सर्व देवदेवतांचे स्मरण करून त्यांना यज्ञातील आविर्भाव देऊन यज्ञ सुरू केला. त्यानंतर यज्ञातील आविर्भाव महादेव व उमा पार्वती यांना अर्पण केला. त्यामुळे शिवानीचा पार्वतीचा प्राणनाथ नीलकंठ सदाशिव कैलासपती प्रसन्न झाला. शिवशंकर यज्ञात प्रगट झाले. चंद्रशेखर शिवलिंगातून दाक्षायणीसह दशभुज, गळ्यात साप खेळणारे, हातात त्रिशूळ धारण केलेले, सर्वांगाला भस्म फासलेले महादेव सर्वांना दिसू लागले. सर्व उपस्थितांनी त्रिनेत्रधारी त्रिशूळधारी गणेशपित्यास नमन केले. वरदान देण्यासाठी महादेव उभे राहिले. तेव्हा ते भव्य मंडपात मावेनात. त्यामुळे सर्व उपस्थितांचा आनंद गगनात मावेना. रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा इत्यादी लावण्यवती देवांगनांनी आपल्या नृत्यकलेस प्रारंभ केला. तसेच गंधर्व किन्नर यांनी विविध रागातील गायनास सुरुवात केली. गायन, वादन, नृत्य हे संगीताचे तीन प्रकार आहेत. याचा त्रिवेणी संगम पाहावयास मिळाल्यामुळे सर्व उपस्थितांना आनंद झाला. सर्वजण त्या मैफलीत रंगून गेले. शंकर पार्वतीपती हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.